नमस्कार. वाढ आणि विकास ही एक सातत्याने होणारी महत्त्वाची प्रक्रिया आहे. विशिष्ट वयोगटामध्ये बाळाने विशिष्ट गोष्टी करणे अपेक्षित असते, यालाच विकासाचे टप्पे असे म्हणतात. या व्हिडिओमध्ये आपण ७ ते ९ महिने या वयोगटातील बालकांच्या विकासाचे टप्पे बघणार आहोत. ७ ते ९ महिने या वयोगटातील बहुतांश बालक काय करतात? १. दोन्ही कुशीवर वळतात. २. सर्व बोटांचा वापर करून खेळणी उचलतात. ३. परिचित व्यक्तीचा चेहरा अथवा खेळणी पाहण्यासाठी मान वळवितात. ४. बाळ लपून ठेवलेली खेळणी शोधतात. आणि ५. बाळाला नावाने हाक मारल्यावर प्रतिक्रिया देतात किंवा पाहतात.
रे आरू, ये बेटा.
त्यामुळे ७ ते ९ महिने या वयोगटातील तुमचे बाळ या गोष्टी करू शकते की नाही याचे अवश्य निरीक्षण करा. आणि जर बाळाला 9व्या महिन्यात कुशीवर वळता न येणे, बसण्यासाठी आधाराची गरज पडणे, आवाजाच्या दिशेने मान न वळवणे, वस्तू पाहण्यासाठी प्रत्येक वेळी डोके एकाच बाजूला झुकवणे, पा पा पा, मा मा मा, बा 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 यासारखे साधे सरळ शब्द उच्चारता न येणे, यापैकी कोणतीही बाब आढळून आल्यास ते धोक्याचे संकेत आहे हे समजून त्वरित जवळील आशाताई, अंगणवाडीताई, आरोग्य कर्मचारी किंवा तज्ज्ञ आरोग्य अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा. धन्यवाद. Aarambh, सुरुवातीचे क्षण मोलाचे.